तर मनोज जरांगेंची समजूत काढण्यासाठी फडणवीस सरकारची धावपळ सुरू असताना उपमुख्यमंत्री eknath shinde दरेची वाट धरणार आहेत. जरांगेंनी 28 तारखेला मुंबईमध्ये धडक देण्याचा निश्चय केलाय. त्याचवेळी eknath shinde मात्र गणेशोत्सवासाठी दरेगावी जाणार आहेत. मराठा आरक्षणासाठी जरांगेंनी फडणवीसांना टार्गेट केलं असताना शिंदेंनी आजपर्यंत त्यावर मौन बाळगलंय. मुख्यमंत्री असताना जरांगेंची आंदोलनं हाताळण्याचा अनुभव असताना शिंदे आता गप्प का आहेत असा प्रश्न आहे.
मी एकदा म्हणलो होतो शिंदे साहेबाला काम करू देत नाहीत फडणवीस.
शिंदे साहेब नाही म्हणाले ना असं, संपला विषय. माझं आणि शिंदे साहेबांचं चांगलं आहे.
आम्ही मुंबईत जाणार आहे.
मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मुंबईला धडक देण्याचा निर्धार जरांगेंनी केला. जरांगे मुंबईकडे कूच करायला अवघे 24 तास बाकी असताना सरकारनं धावाधाव सुरू केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपले स्वीय सहाय्यक राजेंद्र साबळेंना शिष्टाईसाठी अंतरवाली सराटीत पाठवलं.
आम्हाला काय ganesh utsav आहे, आम्हाला काय अडचण नाही आणत. आम्ही अडचणी आणणारे असतो किंवा आम्ही काय म्हणू त्याला आडमुठपणा असतो. तर आम्ही काय म्हणलो असतो, आम्हाला शहरातून मुद्दाम मधून जायचं, राजकारण करायचं असतं तर म्हणलं असतं तर आम्हाला मधून जायचं, मुद्दाम विठीस धरायचं म्हणल्यावर आम्हाला एक देऊन टाका, आम्ही डायरेक्ट थेट आझाद मैदानाला शांततेत जाऊन बसतो. कारण गणेश मिरवणुकीचा, गणेशोत्सवाचा त्याचा तिकडं काही संबंध येत नाही, त्यांचे वेगळे मार्ग आहेत. हा, आम्ही जर मधून कुठून गेलो मग मात्र अडथळा आम्ही आणतो याचा अर्थ असा होतो. आझाद मैदानाला एकही मिरवणूक नसते आणि त्यामुळे तिकडं आमचा अडथळाच नाही. लालबागच्या बाप्पांचं वेगळी मिरवणूक किंवा अनेक अनेक कोणत्या कोणत्या आता ते वेगळ्या वेगळ्या मिरवणूक आहेत. आम्हाला एक रस्ता द्या, काही अडचण नाही. आझाद मैदानावरती आम्ही बरोबर जाऊन बसतो, तुम्हालाही ताण होणार नाही, आमच्याही लेकरा बाळाला गरिबाचा त्रास होणार नाही. साधा आणि सरळ विषय. आणि गेल्या वेळेस पण तसंच केलं होतं त्यांनी, एक रस्ता म्हणले आपण त्यांना देऊ, म्हणजे ट्रॉफिक मुंबईची जाम होणार नाही आणि आता ganesh utsav होता त्यांचा आणि आमचा संबंध येणार नाही, आम्ही डायरेक्ट आझाद मैदानाला तिकडे, यांचे कार्यक्रम सगळे इकडे समुद्राकडे असते. एकदम सोपं आहे. म्हणजे आम्हाला गरिबाला न्याय द्यायचा, राजकारण करायचं नाही, ही स्पष्ट भूमिका आहे. पण आरक्षण मात्र घेणार आहे आणि मला ते पाहिजे, सोडणार नाही आणि अंमलबजावणी पाहिजे.
मुंबईत आणि राज्यभरात गणेशोत्सवाची धामधूम पाहता आंदोलन पुढे ढकलण्याची विनंती साबळेंनी जरांगेंना केली, पण या विनंतीला जरांगे बधले नाहीत.
विनंती मी हीच केली आहे की गणपती आहे, गणपतीच्या अनुषंगाने आपण जर पुढं आंदोलन ढकलू शकतात तर ही त्यांना मी विनंती केलेली आहे. पण मी ही त्यांना विनंती केली की येताना त्यांना काय येणाऱ्या मराठा बांधवांना अडचण होऊ नये त्यासाठी मी त्यांच्या भेटीसाठी आलोय.
आता तुम्ही चर्चा नाही, चर्चेला कदरून गेलो राव मी, कवर चर्चा हे रोज येत राहणार चर्चा नाही. अंमलबजावणी आहे का नाही यायचं मुंबईला, पण अंमलबजावणी जर नसेल उद्या सकाळी 10 वाजता शांततेत maharashtra तला मराठा निघाला, बदल होणार नाही.
मुख्यमंत्री म्हणून जरांगेंच्या आंदोलनाला थेट तोंड देण्याची देवेंद्र फडणवीसांची ही पहिलीच वेळ. याआधी 2023च्या पहिल्या उपोषणापासून जरांगेंची जेव्हा जेव्हा आंदोलनं झाली ती हाताळली एकनाथ शिंदेंनी. तेव्हा शिंदे मुख्यमंत्री तर फडणवीस उपमुख्यमंत्री होते. प्रत्येक उपोषणावेळी जरांगेंची शिष्टाई करण्यासाठी शिंदेंची खास माणसं जायची. पण शिंदे मुख्यमंत्री असले तरी तेव्हा सुद्धा जरांगेंच्या रडारवर होते देवेंद्र फडणवीसच. आता खुर्ची बदलली असली तरी जरांगेंच्या निशाण्यावर फडणवीसच आहेत हे विशेष. फडणवीसांनीच आरक्षणात आडकाठी आणल्याचा आरोप करत जरांगेंनी शिंदेंचं मात्र कौतुक केलंय.
फडणवीस शिंदे साहेबाला काम करू दिलं नाही हे का म्हणतो मी तुम्हाला, कारण त्या शिंदे साहेबांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्यात काय अर्थ नाही आहे, काहीच अर्थ नाही. कारण त्या माणसानं काम केलं, नोंदी पण शोधल्या, लागल ते 10% पण ते कुठाने केले ते आम्ही मागितलं पण नाही, तरी पण त्या माणसाने काम केलं. का म्हणतो आम्ही, मी एकदा म्हणलो होतो शिंदे साहेबाला काम करू देत नाहीत फडणवीस साहेब.
शिंदे साहेब नाही म्हणाले ना असं, संपला विषय. माझं आणि शिंदे साहेबांचं चांगलं आहे आणि कोणी कितीही मध्ये विस्तव टाकण्याचा, काड्या टाकण्याचा, आऱ्या टाकण्याचा, बांबू टाकण्याचा, काही टाकण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही.
सरकारने किती आडकाठी केली त्यांच्या जीवावर आले devendra fadnavis आंचे आरक्षण द्यायचं, कारण आमच्या खऱ्या मागण्यात, रास्त मागण्यात कायदेशीर आहे, त्यांच्या जीवावर आले म्हणून ते असं करतायत. आम्ही हटणार नाही, न्याय देवता न्याय देणार.
शिंदे आणि आपल्यात उत्तम बॉन्डिंग असल्याचा निर्वाळा फडणवीसांनी दिला खरा, पण फडणवीसांविरोधात जरांगे शड्डू ठोकून मैदानात उतरलेले असताना शिंदेंचं मौन मात्र लक्ष वेधणार आहे. जरांगेंची अनेक आंदोलनं हाताळण्याचा अनुभव असलेले शिंदे फडणवीसांवरचा वार थांबवण्यासाठी समोर का येत नाहीत हा प्रश्न कोड्यात टाकणार आहे. 20 जानेवारी 2024 रोजी नवी मुंबईत ठाण मांडून बसलेल्या मनोज जरांगेंना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सगळे सोयरे अध्यादेशाची प्रत दिली. मराठा आंदोलनाचा हा विजय असल्याचं जरांगेंनी जाहीर केलं.
अध्यादेश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची. आम्हाला न्याय दिलाय, या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या, कारण हा गुलाल त्या अध्यादेशाचा आहे. मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला, मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो होतो त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार, मराठ्यांनी तो टाकला. हा विजय maharashtra तल्या सगळ्या मराठ्यांचा आहे.
पण जरांगेंचा हा विजयाचा जल्लोष फार काळ टिकला नाही. अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी त्याच वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यात पुन्हा उपोषणाला बसण्याची वेळ जरांगेंवर आली. त्यानंतर जरांगेंनी मोजून 4 उपोषणं केली. त्यामुळं काही प्रश्न उपस्थित होतात. अध्यादेशाची प्रत मिळाल्यानंतर विजयाचा जल्लोष करणाऱ्या जरांगेंवर पुन्हा पुन्हा उपोषणाची वेळ का आली? सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाच्या अंमलबजावणीचा शब्द एकनाथ शिंदेंनी दिला होता, मग जरांगेंच्या रडारवर केवळ फडणवीसच का? आरक्षण हा न्यायपालिकेसह एकूणच व्यवस्थेचा मुद्दा असताना जरांगेंचं आंदोलन व्यक्तिकेंद्रित झालंय का?
काहीही असलं तरी मुख्यमंत्री या नात्यानं जरांगेंचं आंदोलन फडणवीसांची परीक्षा पाहणारं ठरणार आहे. मुख्यमंत्रीपदाच्या पहिल्या टर्ममध्ये फडणवीसांना एक मराठा लाख मराठा या टॅगलाईनखाली निघालेली मराठा क्रांती मोर्चाची तब्बल 50 आंदोलनं हाताळण्याचा अनुभव आहे. आता फडणवीस जरांगेंना कसं हाताळतात? ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर जरांगेंचं मुंबईवर घोंघावणारं भगवं वादळ थोपवण्यात फडणवीस यशस्वी होतात का हे पाहायचंय. Bureau report, ABP Majha.